सोलापूर हैदराबाद रोडवर अपघाताची मालिका काही केल्या थांबायचे नाव घेत नाहीये. काल अणदूरजवळ क्रुझरचा टायर फुटून तीन महिलांचा मृत्यू झाला होता. ही घटना ताजी असतानाच आज सोलापूर शहराजवळ पुन्हा अपघात झालाय. सोलापूर हैदराबाद रोडवरील मुळेगाव क्रॉस रोड येथे आज दुपारच्या सुमारास ट्रक आणि दुचाकी यांच्यात भीषण अपघात झालाय. या अपघातात दुचाकीस्वाराचा जागीच मृत्यू झाला आहे. मृत दुचाकीस्वाराचे नाव दुबराजम नरसय्या गोस्की, वय एकोणऐंशी, राहणार कुमारस्वामी नगर, शेळगी, सोलापूर असं आहे. मिळालेल्या माहितीनुसार दुबराजम हे आपल्या दुचाकी क्रमांक एम एच तेरा एच ब्याऐंशी एकवीसने मुळेगाव क्रॉस रोडवरून जात होते. त्याचवेळी हैदराबादकडून सोलापूरच्या दिशेने येणाऱ्या ट्रकने क्रमांक एम एच बारा एम व्ही बारा सत्याहत्तर त्यांच्या दुचाकीला जोरदार धडक दिली. या धडकेत दुबराजम यांचा घटनास्थळीच मृत्यू झाला. अपघातामुळे काही काळ हैदराबाद रोडवर वाहतुकीची कोंडी झाली होती. मयताचा मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी रुग्णालयात पाठवला आहे. या घटनेची नोंद सिव्हिल पोलिसात झाली आहे.